हमारे घर बाहर से मुझे देवी का पेड़ मिला है.
हां, अच्छा लगा था. अच्छा मिला.
उसको मंदिर में रखो ना.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते.
मम्मी चल ना.
अरे, कुठे जायचंय?
त्या रूम मध्ये चल.
कशाला?
मी कट बघ बनवले.
तर तोंड बंद करता.
ह्याला पण ह्याला पण दाखव.
हम्म, हिचं असंच असतंय.
हा,
तर माझं काम महत्त्वाचं आहे का तुझं महत्त्वाचं आहे?
माझं.
काय का तुझं काम महत्त्वाचं आहे?
मी एक टावर बनवलं.
हम्म, हां, अच्छा, बुर्ज खलिफा बनवला पिहूनी.
कसला सांगू? बुर्ज. उलटा सीधा उलटा.
तर आपण त्यांना थोडंसं सांगू आपले शिफ्टिंग चालू आहे म्हणून.
आमची शिफ्टिंग आता चालू आहे थोडं थोडं.
हम्म, चालू आहे. हां
आता आम्ही तिथं दोन चार दिवस राहणार, पण मी नाही तर पुण्यामध्ये.
हां हां. तर आज पूर्ण शिफ्ट करायचं आहे, सगळ्या घरातल्या सगळ्या वस्तू शिफ्ट करायच्यात, कारण आज यांनी नाईट ड्युटी घेतलेली आहे, त्यामुळे दिवसभर हेच काम करायचं आहे, कारण उद्या टाईम नाही भेटणार आहे. सो बघू किती होते. मोस्टली बऱ्यापैकी सगळंच करायचं. मी तुम्हाला दाखवणंच झाल्यानंतर, कारण शिफ्ट करताना दाखवणं पॉसिबल नाही, कारण सगळे सामान वगैरे घेऊन जायला पण कॅमेरा वापरा, हे करा, ते करा, त्याच्यापेक्षा ना झाल्यानंतर मी दाखवते. सो आता जेवण वगैरे सगळ्या गोष्टी मी बनवून घेतलेल्या आहेत. कढी भात, चपाती भाजी केलेली आहे. आता ती थोड्या वेळाने जेवण करू आणि मग शिफ्टिंगला लागू, कारण वेळ लागतो बराच. पॅकिंग वगैरे सगळं दोन तीन दिवस झालं माझं चालूच होतं तसं. आता शिफ्ट करायचं आज आणि नंतर मग उद्यापासून राहायला जायचं तिकडं. सो चला, सगळं शिफ्ट करते आणि तुम्हाला दाखवते मी.
आताच दाखव ना मम्मी, तिथंच पूर्ण. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, मी बुर्ज खलिफा दाखवणार. हे बघा बुर्ज खलिफा
<laughs>
ग्लासाने बनवले मी.
तर थोडंफार सामान आणून ठेवलेलं आहे मुलांना, तिकडं जास्त डस्ट होईल म्हणून बेड वगैरे आणून ठेवलेला आहे. तर बऱ्यापैकी सगळं घेऊन यायचं आहे आपल्याला. तर चला, खूप काम आहे. पिहू जास्तच हट्ट करत होती म्हणून मी आलेली दाखवण्यासाठी. तर छान बनवला बाई. वरचं कसं ठेवलं तू?
कसं
मी फूक मारू का? हो, तुझं बुर्ज खलिफा <laughs> ये.
मी लाईन कंपनी परत बनवून दाखवते बघ.
ओके ओके, खूप काम आहेत पिहू मला.
लई लवकर बनणार लई. काय ग मम्मी, तू व्हिडिओ अपलोड करते का काम करते?
कामं करायचे ना, पप्पांना हेल्प करू लागते शिफ्ट करायला.
बघा एक झालं.
लवकरच होणार, तुम्ही बघू शकता. असं करते मी.
खरंच मुलांचं किती भारी असतं ना, त्यांना टेन्शन नाही काय नाही. आमचं आता एवढं टेन्शन आहे की काही दिवस इथे राहायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर माहिती नाही कुठे राहायचं आहे, कुठे जायचं आहे, काहीच माहिती नाही. पुढचं सगळं अंधारातच आहे. पण बघू,
बघ.
देव सगळं ठीक करेल. चल ठीक आहे, डन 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 डन.
नाही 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 नाही.
उशीर होते मला, काम आहे खूप सारं. तर बघू शकता तर बघू शकता सगळं सामान शिफ्ट केलेलं आहे. इथं सेम क्वार्टर आहे, काहीच फरक नाही. फक्त इथं शोकेश आम्ही आणलेलं नाही आहे, कारण शोकेश घेऊन जायचं नाही आहे आम्हाला त्यामुळं. सो यांच्या एका मित्रालाही भेटलेली आहे रूम. तर आपल्याला काही दिवस इथं सामान ठेवायचं किंवा राहायचं हे आणखी काही फिक्स नाही आहे, पण टेम्पररी काही दिवसासाठी सामान तरी ठेवायचं आहे. राहायचं बघू, आणखी फिक्स नाही काही. तर सगळ्या सामान असंच कसंही आणून ठेवलेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला पॅक करून दुसरीकडे शिफ्ट व्हायचं ना त्यावेळेस सगळं मी करून घेईन. तोपर्यंत हळूहळू जवळ असल्यामुळे मी असंच कसंही आणून ठेवलेलं आहे. सो चला, तिकडचं पण रूम तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथं सगळ्या गोष्टी साफ करून सगळं ठेवलेलं आहे. फक्त आता किचनकडे साफ करायचं राहिले. सगळंच नेलं आहे, फक्त फ्रीज आणि देवघर राहिले. तर देवघर घेऊन जाऊन मग पूजा वगैरे करून घेईन. आणि उद्या जायचं आहे आम्हाला तिकडं, आज जायचं नाही आहे, म्हणून देवघर वगैरे सोबतच घेऊन जाऊ आम्ही. देवघर आणि इथं ग्रंथ राहिलेत माझे सगळे. बाकी सगळं शिफ्ट केलं. इथं शिलाई मशीन होती, सगळं तुम्हाला तर माहितीच आहे. सो खूप कंटाळा आला आहे आज. बघू शकता सगळं जे सगळं खाली केलेलं आहे. खूप कसं तरीच वाटतंय, कारण चार वर्ष झालं मी इथे राहिलेली. तीसुद्धा क्वार्टर सेम अशीच आहे, काहीच फरक नाही दोन्हीमध्ये. बस हे कपडे घेऊन जायचे. तर उद्या जायचं आम्हाला इथून हे सगळं खाली करून. त्यामुळं थोडंफार जे थोडंसं एकदम क्वचितच आहे, म्हणजे फ्रीज आणि देवघर आहे. बाकी सगळं म्हणजे हे इथंच ठेवून जायचं आहे, कारण क्वार्टरचं आहे म्हणून. सो चला, खूप कंटाळा आलेला आहे. आता कधी झोप लागेल हे कळणार नाही, कारण चार दिवस झालं खूप कामच काम चालू आहे, लोडच नुसता कामाचा. आणि परत आणखी दोन तीन दिवस असेच जातील, कारण तिकडचंसुद्धा पॅक करून व्यवस्थित ठेवायचं आहे आपल्याला म्हणून. सो चला तर मग भेटते तुम्हाला अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार. मोस्टली म्हणजे सगळे जे बॉक्स वगैरे आहेत सगळ्या गोष्टी घेऊन गेलेलो होतो आम्ही. थोडंफार राहिले, आता घर सगळं साफसफ करून ठेवायचे आणि ह्या थोड्याफार बॅगा वगैरे किंवा जे जेवणाचं सामान ठेवलं होतं ना ते घेऊन जायचे, बस एवढंच राहिले. तर ते उद्या घेऊन जाऊ आम्ही, कारण आज यांना टाईम नव्हता. नाईट ड्युटी घेऊन आजचं सामान सगळं शिफ्ट केलेलं आणि मग उद्या नाईट ड्युटी करून आल्यानंतर मग हे सगळं सामान आपल्याला घेऊन जायचं तिकडं.
से हाय.
हां, हाय.